वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलगर्जीपणामुळे शीतल मोरे यांचा मृत्यू झाल्याने जिल्हाधिकारी कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीचा जनआक्रोश मोर्चा. नाशिक जिल्हा रुग्णालय सिव्हिल अस्पतालमध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका निष्पाप शीतल मोरे यांचा मृत्यू झाला. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीचा जनआक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जेव्हा शीतल मोरे या ॲडमिट होत्या, डिलिव्हरी झाल्या, तेव्हा त्यांच्या पोटातून रक्तस्राव जास्त प्रमाणात झाला. त्यांना डॉक्टर तिला वाचवू शकत होते, परंतु त्यांचा हलगर्जीपणामुळे एक निष्पाप शीतल मोरे यांचा मृत्यू झाला. त्यामुळे तेथील डॉक्टरांवर कारवाई करावी व डॉक्टर चारुदत्त शिंदे यांची हकालपट्टी करण्यात यावी व आमच्या शीतलताई मोरे यांना न्याय द्यावा ही विनंती. यावेळी आदिवासी बांधवांचा देखील जनआक्रोश मोर्चा विविध मागण्यांसाठी काढण्यात आला होता. या मोर्चामुळे काही काळ ट्रॅफिक जाम झाली होती व आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकारी श्री जलज शर्मा यांना निवेदन देण्यात आले. त्यानंतर मोर्चा आदिवासी भवन येथे नेण्यात आला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोजमी शेख, नाशिक.
Vande Maharashtra TV media.
आज नाशिकच्या आदिवासी आयुक्तालया शेजारी एक उलगुलान मोर्चाचं आयोजन आदिवासी बांधवांच्या वतीनं केलं आहे. आम्ही सुरुवातीपासून जे वर्ग 3, वर्ग 4चे कर्मचारी या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत, त्या कर्मचाऱ्यांच्या सुरुवातीपासून आम्ही त्यांच्यासोबत होतो. अगदी म्हणजे त्यांना पहिल्यांदा गोल्फ क्लबचं जे ग्राउंड दिलं होतं, तिथून त्यांना त्यांच्या हक्काच्या घरापुढं बसवण्यासाठी सुद्धा आम्ही लढा दिला होता. त्यांच्याकडे सत्ताधारी पक्षातले आमदार खासदार ज्यावेळेस आले, मंत्री आले, त्या मंत्र्यांना, आमदार खासदारांना हुसकून लावण्याची सुद्धा भूमिका वंचित बहुजन आघाडीने घेतली होती. आणि आता सुद्धा त्यांचा जो आदिवासी समूहाचा मोर्चा निघतोय, या मोर्चाला वंचित बहुजन आघाडीचे आम्ही सगळे पदाधिकारी खांद्याला खांदा लावून त्या मोर्चामध्ये सामील होत आहे. कंत्राटीकरणाच्या विरोधात महाराष्ट्रातला पहिला मोर्चा बाळासाहेब आंबेडकरांनी काढला होता आणि या बाह्य सुरक्षा भरतीच्या विरोधात आम्ही सुद्धा नाशिकमधून या मोर्चाला वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही पाठिंबा देतोय. आणि हा लढा बाळासाहेबांनी कशा पद्धतीने लढायचा आहे हे सुद्धा शिष्टमंडळाला बसून सांगितलं आहे. जर समजा शिष्टमंडळ त्या गोष्टीला ॲग्री असेल तर 100% त्यांना न्याय द्याईपर्यंतची लढा सुद्धा वंचित बहुजन आघाडी लढणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचा.
आघाडीचे तालुका अध्यक्ष विकी वाकळे यांची बहीण विशेष शीतलताई मोरे यांचा 2 जानेवारी रोजी सिव्हिलच्या हॉस्पिटलमध्ये तिथल्या कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे खून झाला. आम्ही हा मृत्यू म्हणणार नाही, आम्ही हा खून म्हणतोय. याचं कारण असं आहे की शीतलताई ज्यावेळेस तिथे ॲडमिट होती, त्यांची डिलिव्हरी झाली, बाळ बाळाला जन्म दिल्यानंतर त्यांच्या शरीरातून रक्तस्राव होत होता. हा रक्तस्राव होताना त्याच्या नातेवाईकांनी तिथल्या कर्मचाऱ्यांना वारंवार सांगितलं, हात जोडले, पाया पडल्या, विनवण्या केल्या की आमची ताई, आमची माई बहीण इथं विवळत आहे, तिला वेदना होत आहे, तिला ICU मध्ये न्या, तिच्यावरती उपचार करा. ते सगळं घडत असताना सिव्हिलच्या प्रशासनाकडून, डॉक्टरांकडून कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स भेटला नाही. याचे CCTV footage आपल्याकडे उपलब्ध आहे. डीडीची कमिटी नेमली त्या मृत्यूनंतर. डीडीच्या कमिटीने सांगितलं की इथल्या ज्या काही सिव्हिलचे डॉक्टर जिथे जबाबदार आहे त्या स्टाफवरती प्रशासकीय कारवाई केली जाते. माझं असं म्हणणं आहे किंवा वंचित बहुजन आघाडीचे आमचे सगळे जे पदाधिकारी आहे, हा जो लढा लढताय आमचे महानगर प्रमुख रवी पगारे, आमचं म्हणणं असं आहे की बाबा जर मेडिकल निग्लिजन्स म्हणा किंवा तिथल्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे जर हा मृत्यू झाला असेल तर या मृत्यूची जबाबदारी CS ची आहे. CS जो सिव्हिल सर्जन आहे, त्या CS civil surgeon Charudatta Shinde, Charudatta शिंदेने ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे. बाबा तू क्लास 1 ऑफिसर आहे, क्लास 1 अधिकारी आहे, क्लास 1चा पगार घेतो, क्लास 1च्या सुखसुविधा घेतो. जर क्लास 1 म्हणून तू वावरत असतील तर क्लास 1 म्हणून तिथल्या निष्काळजीपणाची जबाबदारी सुद्धा ही CS काम आहे. आणि म्हणून त्याच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. सीएचच्या पूर्ण स्टाफवरती जो काही तिथं जिम्मेदार असेल त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल पाहिजे. ही वंचित बहुजन आघाडीची ॲट the first day पासून आमची भूमिका आहे. त्या भूमिकेला वारंवार आम्ही पाठपुरावा करत होतो. डीडीशी बोललो, डीडीशी बोलल्यानंतर डीडीने सांगितलं की बाबा रे, हा जो मृत्यू झाला आहे हा मेडिकल निग्लिजन्स नाही आहे. ठरवणार कोण? तर ठरवणार डीडीची कमिटी, सॉरी, एक निग्लिजन्स कमिटी नेमायची. मग निग्लिजन्स कमिटी नेमल्यानंतर त्या निग्लिजन्स कमिटीचा अध्यक्ष म्हणा किंवा प्रभारी म्हणा कोण असायला पाहिजे? ज्यांना चोरी केली आहे, चारुदत्त शिंदेनं माणसं मारायचं इथं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय नाशिक सिव्हिलमध्ये. तुम्ही ग्रामीण भागात म्हणा किंवा सिटी भागात म्हणा, कोणत्याही प्रकारची व्यवस्था या सरकारी हॉस्पिटलमध्ये नाहीये. असं असताना त्या कमिटीचा अध्यक्ष स्वतः चारुदत्त शिंदे होतो आणि चारुदत्त शिंदे त्याचा अध्यक्ष झाल्यानंतर त्या कमिटीचा रिपोर्ट येतो की इथं मेडिकल निग्लिजन्स झाला नाही. आमचं पोलीस प्रशासनाला आव्हान होतं की बाबा तुम्ही रिपोर्ट चेक करताना किंवा तुम्ही केसचा आयओ नेमलाय.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.